मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. उन्हाळा म्हटलं की कैरी ही आलीच आणि कैरीचे पदार्थही तोंडी लावणं म्हणून आपण वेगवेगळे पदार्थ बघत आहोत. त्यामध्ये आज आपण करणार आहे कैरीचा तक्कु. तक्कु करण्यासाठी ही एक कैरी मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. ह्याची पहिल्यांदा साल काढून ही मी किसून घेते. तक्कूसाठी कैरी आपण किसून घेतल्यानंतर आता पहिल्यांदा फोडणी बघणार आहे. फोडणीसाठी मी छोटी कढई ठेवली, त्यात आता हे साधारण दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. बघा, आता तेल चांगलं गरम झालं की त्यात ही छोटा एक अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची. बघा, आता मोहरी चांगली तडतडली, आता हा गॅस आपण बंद करून घेऊया. आणि हा अर्धा चमचा हिंग आणि छोटा अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. आता ही फोडणी मी पूर्ण थंड करून घेणार आहे. हे आता उतरून ठेवूया आणि पूर्ण थंड करून घेऊया. बघा, आता ही तक्कूसाठी केलेली फोडणी आपली थंड झालेली आहे. ही फोडणी जर आपण गरम गरम ह्यावर ओतली तर तक्कु खराब होतो, टिकत नाही. आपण ही पूर्ण थंड करून ह्यावर ओतून घ्यायची आहे. म्हणजे ही रेसिपी आपली साधारण महिना दोन महिने तरी फ्रीजमध्ये आरामात टिकते. ही त्यासाठी मी ही अर्धा चमचा, कारण ही काश्मीरी लाल मिरचीची नव्हे तर साध्या मिरचीची मिरची पूड असल्यामुळे तिखट आहे म्हणून ही अर्धा चमचा घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घ्या. हे अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे आणि हे दोन चमचे गूळ खिसून घेतले आहे आणि एक वाटीभर हा तोतापुरी कैरीचा खीस आहे. आता पहिल्यांदा आपण ह्यामध्ये थोडी थोडी फोडणी ओतत हे आपण मीठ आणि मिरची पूड मिसळून घ्यायचं आहे. जसं आपण लोणच्याला फोडणी थंड करून ओततो तसंच ह्या तक्कूला पण आपली फोडणी आपण थंड करून घ्यायची आहे. म्हणजे हे टिकतं चांगलं, नाही तर ह्या कैरीला चिकटपणा येतो कैरीच्या किसाला, म्हणून हे असं थंड करून सगळं चांगलं मिक्स करून घ्या. आता ही सगळी फोडणी आपण ह्याच्यावर ओतून घेऊया. अजिबात हात न लावता चमच्यानं असंच आपण एकसारखं कालवून घेणार आहे. गूळ आता पूर्ण विरघळल्यानंतर ह्या तक्कूला आपल्या चांगला रस तयार होतो.
बघा आताच कसा कलर छान यायला लागलाय. ही उरलेली फोडणी पण चांगली पुसून ओतूया आणि हे विरघळेपर्यंत गूळ थोडा वेळ झाकून ठेवायचा आहे. याच्यावर आता एक प्लेट झाकून असंच ठेवून देऊया. बघूया आता तक्कूला आपल्या रस तयार झालाय का. बघा साधारण एक पंधरा वीस मिनटं झाकून ठेवल्यानंतर ह्या तक्कूला कसा छान रस तयार झालेला आहे. गूळ पण विरघळायला लागलेला आहे. हे आता एका बरणीत भरून घेऊया. काचेच्या शक्यतो आंबट पदार्थ काचेच्या बरणीतच भरून स्टोअर करा. ही फ्रीजशिवाय आपले महिनाभर टिकणारी अशी ही तक्कूची रेसिपी तयार झालेली आहे. ही आता आपण बरणीत भरून घेऊया. बघा कलर पण याला किती छान आलाय. बघा माझी ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा. पौष्टिक खा, निरोगी राहा. धन्यवाद.